खासदार स्मिताताई वाघ यांनी भडगाव येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करत नुकसानग्रस्तांशी साधला संवाद. भडगाव शहरात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करत नुकसानग्रस्तांशी खासदार स्मिताताई वाघ यांनी संवाद साधत धीर दिला. त्यांच्या समवेत मुख्याधिकारी रवींद्र लांडे, शेतकरी संघ संचालिका योजना पाटील, सोमनाथ पाटील, विनोद नेरकर, अनिल पाटील, भगवान पाटील, शैलेश पाटील, डॉक्टर पंकज जाधव, दिलीप वाघ, भूषण देवरे, डी डी पाटील नुकसानग्रस्तांशी संवाद साधत धीर दिला. सरकारी दवाखाना, अग्निशामक केंद्र, शिवनेरी गेट परिसर, जय हिंद कॉलनी मराठी शाळा परिसर, शेतकरी संघ, फ्रूटसेल, दत्ता आबा शॉपिंग, तहसील कार्यालय समोरील परिसर येथील नुकसानीची पाहणी करत सरसकट पंचनामे करा व तात्काळ मदतीसाठी प्रस्ताव पाठवा आणि भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी बंद स्थितीत असलेल्या मोऱ्या दुरुस्त करणे, नवीन मोऱ्यांचे प्रस्ताव स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांचे मार्गदर्शन घेत तयार करून त्वरित पाठवा असे खासदार स्मिताताई वाघ यांनी मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांना सूचित केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.